नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी स्वागत करते तुमचं आपल्या तेजस फॅमिली व्लॉग या चॅनलमध्ये. तर मंडळी, आता सुरू झाला आहे पितृपक्ष आणि मी तुम्हाला पितृपक्षामध्ये आपण पितरांची सेवा कशी कशी करू शकतो याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. पक्षामध्ये आपल्याला जमेल तितकी सेवा आपण पितरांची केली पाहिजे, कारण मग त्यामुळे आपल्या आपल्यावर असणारा पितृदोष किंवा आपल्या घरामध्ये जर सततचं आजारपण असेल किंवा वादविवाद असतील किंवा सत सततच्या कटकटी असतील किंवा मग आपल्या मुलांचे विवाह जमत नसतील किंवा नोकरीमध्ये काही अडचणी येत असतील, अशा जर काही समस्या आपल्याला फेस कराव्या लागत असतील तर समजून जायचं की आपल्याला पितृदोष आहे. मग आपल्याला ब्राह्मण अशा वेळेस वेगवेगळ्या प्रकारच्या मोठ्या मोठ्या पूजा सांगतात, त्यासाठी खूप खर्च येतो. आता हे खूप चांगले दिवस आहे, म्हणजे पितृपक्षात जर आपण पितरांची सेवा केली तर कुठ कुठल्याही पूजेचं आपल्याला इतकं फळ मिळणार नाही, त्याच्या दुप्पट फळ आपल्याला या दिवसात केलेल्या सेवेमुळे मिळत असतं. त्यामुळे मग तुमच्याकडून जमेल तितकी सेवा आपण आपल्या पितरांची करू शकतो. तर मग आता आपल्या घरी श्राद्धाच्या दिवशी सकाळपासून तर पूर्ण आगारी वगैरे टाकूपर्यंत कशी पूजा केली जाते याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर मग घरामध्ये जे कोणी मोठे व्यक्ती असतील त्यांनी सर्वप्रथम बारा वाजेपर्यंत उपवास पकडायचा आहे किंवा मग जोपर्यंत आपलं घासागरी टाकून होत नाही तोपर्यंत उपवास पकडायचा आहे. घरात जी कोणी मुख्य स्त्री असेल तिने सकाळी लवकर उठून केस धुवून आंघोळ केली पाहिजे. त्यानंतर मग घरातल्या देवांची देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपल्या उंबरठ्याला हळद कुंकू आणि अक्षदा लावून पूजून घ्यायचं आहे. आपल्या घराच्या उंबरठ्यावर पितरांचा वास असतो असं म्हटलं जातं, म्हणून मग आधी उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर घराच्या बाहेर दक्षिणेला तोंड करून हळद कुंकू अक्षदा वाहून आपल्या पितरांना आमंत्रण द्यायचं आहे की आज आपल्या घरी पित्र आहेत आणि तुम्ही आमच्या घरी जेवणासाठी यावे असं त्यांना आग्रहाचं आमंत्रण द्यायचं आहे. आणि नंतर मग पुढील स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. आता स्वयंपाकामध्ये आपण कुठले कुठले मेनू करतो हे तर तुम्हा सगळ्यांना ठाऊकच असेल. थोडक्यामध्ये ज्या पदार्थांना जास्त महत्त्व आहे ते पदार्थ मी तुम्हाला सांगते. म्हणजेच गंगाफळची भाजी, मिक्स भाज्या आणि उडदाच्या डाळच्या वड्यांना जास्त महत्त्व असते. आणि मग आमच्याकडे वरण, भात, कढी, खीर, मिक्स भाज्या ज्यामध्ये गवार आणि चवळीची भाजी असते, तसेच भेंडी आणि गंगाफळची भाजी केली जाते आणि भजे वेगवेगळ्या पद्धतीचे केले जातात. त्यामध्ये गिलक्यांचे भजे हे मो मस्ट असतात, गिलक्यांचे भजे करावेच लागतात आणि आळूवड्या पण केल्या जातात, तसंच चपात्या आणि पुऱ्या केल्या जातात. हे सगळे आयटम आम्ही आमच्या स्वयंपाकामध्ये करत असतो. तर तुम्हाला जितके जमेल तितके जास्तीत जास्त पदार्थ करता येतील तर असा आपण प्रयत्न करायचा आहे. आता सर्व स्वयंपाक झाल्यानंतर मग तीन ताटं भरावी लागतात. एक ताट गाईसाठी, एक एका ताटामध्ये सर्व पदार्थ मिक्स करून त्याचा मिश्रण केलं जातं, म्हणजेच काला केला जातो आणि तो घासागारी टाकण्यासाठी वापरला जातो. मग अजून एक ताट बनवायचं आहे, जे तिसरं ताट आहे ते ताट आपण गच्चीवर ठेवणार असतो, जे आपण कावळ्याला खाऊ घालतो. मग जर तुमच्याकडे कावळा असेल तर चांगलीच गोष्ट आहे, जर नसेल तर ते सुद्धा ताट आपण सगळं मिक्स करून नंतर गाईला टाकायचं आहे. पण गाईला घास घालावाच लागतो, कारण गाय ही सर्वात श्रेष्ठ मानली जाते. सर्वात पहिले टेरेसवर टेरेसवर एक ताट ठेवायचं आहे. आपले जे कोणी पूर्वज असतील त्यांचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर त्यांच्या फोटोला व्यवस्थित पुसून छान चंदनाचा टिक्का लावून नंतर त्यांना फुलं आणि हार लावून जे आपण काही जेवणाचे पदार्थ बनवले आहेत तर ते पदार्थ आपण त्यांच्यासमोर ठेवायचे आहे. जे ताट आपण गाईसाठी भरलं आहे ते आणि जे घा आगारीसाठी जे मिक्स काला बनवलेला होता ते समोर ठेवायचं आहे. त्यानंतर मग आहार बनवून, आहार म्हणजेच एका कढईमध्ये थोडेसे लाकडा लाकूड आणि गौऱ्या वगैरे टाकून थोडासा जाळ बनवायचा आहे. आणि मग त्यामध्ये आपण जे आपले जे कोणी पूर्वज ज्यांची नावं जर तुम्हाला माहिती असतील तर त्यांची नावं घेऊन आपण त्यांची नावं घेऊन आपण पाच पाच घास असे टाकायचे असतात. आणि जर नावं माहीत नसतील तर मग ओम पितृदेवाय नमः असा मंत्र जप म्हणून ते घास आगारी टाकायची असते. घरातील प्रत्येक व्यक्तीच्या हाताने एक एक घास टाकायचा असतो. आणि त्यानंतर मग शेवटी त्यानंतर मग शेवटी तुपाची धार टाकायची, जेणेकरून पूर्ण घरामध्ये तुपाचा सुगंध दरवळेल. आता ही झाली सर्व पितरांची पूजा. आता ही पूजा झाल्यानंतर मग आपण उपवास सोडवू शकतो. आता या दिवसांमध्ये अजून काही महत्त्वाच्या छोट्या छोट्या सेवा आहे ज्या मी तुम्हाला सांगते, ज्या केल्या तर आपल्याला त्याचं दुप्पट फळ मिळतं. मग आता त्यामध्ये आहे की जर आपल्या घराजवळ आपल्याला लाल मुंग्या किंवा काळ्या मुंग्या जर दिसत असतील तर त्यांना साखर टाकायची आहे. आणि दुसरं म्हणजे जर जवळपास कुठे पिंपळाचं झाड असेल तर सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंत आपण तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा आणि फूल टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे, म्हणजेच पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी टाकायचं आहे. तर अशाने पण आपले पित्र आपल्यावर खुश होऊन आपल्याला चांगला आशीर्वाद देतात आणि आपल्या सर्व अडचणी दूर होतात. आणि तिसरा उपाय म्हणजे तिळाच्या तेलाचा दिवा लावून त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून तो दिव्याची वात ही दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायची आहे. त्यामुळे आपल्या पितरांचा आपल्याला शुभ आशीर्वाद प्राप्त होतो. तर ह्या सेवा मित्रांनो तुम्ही ह्या पंधरा दिवसांमध्ये करून बघा, तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील आणि आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होईल. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.